दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
मंगळवेढा पंढरपूर हरित पालखी महामार्गावरील मंगळवेढा पंढरपूर रोडवरील बस थांब्याजवळ असलेल्या 50 फूट उंच असलेली दोन वडाची झाडं शुक्रवारी रात्री तोडण्यात आली. याबाबत संताप व्यक्त होत असून संबंधित विभागानं याचा लवकरात लवकर छडा लावून कारवाई करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे वारी परिवारानं केली आहे. 6 वर्षापूर्वी मोठा प्रोजेक्ट म्हणून हा कार्यक्रम राबवण्यात आला होता. ही झाडं लहान असताना उन्हाळ्यामध्ये वारी परिवारानं सदस्यांच्या वाढदिवसाला विकत पाण्याचे टँकर घेऊन ही झाडं तळहाताच्या फोडाप्रमाणे जपली होती. मात्र अनेक जण आपल्या व्यक्तिगत स्वार्थासाठी तसंच व्यावसायिक अडचण होते म्हणून ही झाडं तोडून टाकली आहेत. याबाबत माहिती मिळाल्यानंतर वारी परिवाराच्या वतीनं ही पाहणी करून संबंधित विभागाला माहिती दिली. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि हरिभक्तपरायण शिवाजी मोरे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती तसंच वारी परिवार यांच्या सहकार्यातून लावण्यात आलेल्या वृक्षांची तोड मोठ्या प्रमाणात होत आहे. याची त्वरित दखल घेऊन वृक्षतोड करणाऱ्या विरोधामध्ये फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी वृक्षप्रेमींच्या वतीनं यावेळी मागणी करण्यात आली. अशा आशयाचं निवेदन मंगळवेढा पोलीस स्टेशनला देण्यात आलं. जिल्हा पोलीस प्रमुख वृक्ष संवर्धन आणि पर्यावरण प्रेमी आहेत. या विषयामध्ये लक्ष घालून कठोर कारवाई करतील ही अपेक्षा यावेळी व्यक्त केली जात आहे. कारवाईकडे पर्यावरण प्रेमींचं लक्ष लागलंय. या प्रसंगी अजित जगताप, सुहास पवार, सतीश दत्तू, परमेश्वर पाटील, प्रफुल्ल सोमदळे, रतिलाल दत्तू, स्वप्नील फुगारे, आनंद निकम, स्वप्नील मोरे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.